Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून जिरगा ते रत्ना तांडा काँक्रिटीकरणासाठी तीन कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर. जिरगा ते रत्ना तांडा या रस्त्याचे काम बऱ्याच दिवसापासून निधी अभावी रखडले होते. तांड्यावरील नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागत होता. आठवडी बाजारासाठी तांड्यातील लोकांना पावसाळ्यात ये जा करण्यास भरपूर त्रास होता. तसेच एखादी डिलिव्हरीची महिला, विद्यार्थ्याला शाळेला जाण्या येण्यासाठी, एखाद्या गंभीर आजाराच्या पेशंटला दवाखाना गाठवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत होती. या अडचणीचा पाठपुरावा ग्रामपंचायत सदस्य तथा सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन जगन्नाथ सावकार तरगुडे यांच्या सततचा पाठपुरावा आमदार राठोड साहेबांनी लक्षात घेऊन या रस्त्यासाठी तीन कोटी पंचवीस लाख रुपये निधी तर ताईबाई तांडा, वाल्मिकीनगर, बाजगीरवाडी, पोलेवाडी रस्त्यासाठी एक कोटी रुपये मंजूर करून दिल्याबद्दल आमदार साहेबांचे अभिनंदन सरपंच प्रकाश गायकवाड, जगन्नाथ सावकार तरगुडे, उपसरपंच प्रेमदास राठोड, बालाजी तरगुडे, विठ्ठलराव बाजीगिरे, बळवंत साधू, मनोहर साधू, पांडुरंग बाजगिरे, हनुमंत पाटील, बाबूराव तरगुडे, शेषेराव राठोड, अंकुश राठोड आदींनी पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन अभिनंदन केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.